नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 16 जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील भाग पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की सावनीच्या हळदीचा कार्यक्रम सुरू असतो. सगळेच खूप छान तयार झालेले असतात. सगळ्यांनी येलो कलरचे ड्रेसेस घातलेले असतात. इकडे सीन चेंज होतो आणि आदित्य किचनमध्ये गॅसवर पाणी तापवताना दिसत असतो आणि तो एकदमच ओरडतो, आई ग मम्मा, मुक्ताने माझ्या हातावरती गरम पाणी टाकले. त्यानंतर इकडे सीन दाखवतात की mukta सावनीला हळद लावत असते. तेवढ्यातच पोलीस येतात आणि हे बघून सगळेच घाबरतात. पोलीस म्हणतात, mukta कोळी, तुमच्या सावत्र मुलाने आमच्याकडे कंप्लेंट केली आहे की तुम्ही त्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करताय, आम्ही तुम्हाला ताब्यात घ्यायला आलो आहे. हे सगळं ऐकून mukta खूपच घाबरून जाते. काय चाललंय हे तिला कळतच नसतं. तेवढ्यातच तिथे sagar येतो आणि बोलतो, एक मिनिट ऑफिसर, नेमकं काय झालंय ना ते खरं कुठं इथंच क्लिअर झालं पाहिजे असं म्हणतो आणि तो आदीला हाक मारतो, आदित्य इकडे ये. तेव्हा तो तिथे येतो तर त्याच्या हाताला भाजलेलं असतं, त्याचा हात खूपच लाल झालेला असतो. हे सगळं बघून सगळे खूपच घाबरलेले असतात. आता नक्की पुढे काय होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. sagarला नक्की काय कळलं असेल आणि आदित्य नक्की काय सांगेल हे पाहणं खूपच रंजक ठरेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब.